नमस्कार मंडळी, नाद राऊतांचा आपणा सर्वांच्या या लाडक्या चॅनलवर मी तुमचे स्वागत करते. श्री गणेश वढाव खुर्द वर्सेस वीर हनुमान खार गल्ली हा कबड्डीचा सामना शेवटची दोन मिनिटे असताना समसमान गुणांवर अडकला असता सौरभ राऊत उर्फ आपणा सर्वांचा लाडका पिंट्या याच्या चतुरस्त्र खेळावर लकी पॉइंटने जिंकलेला हा सामना श्री गणेश वडाव खुर्द.
सामना सुरू होतोय मैदान क्रमांक एक साठी आपण पाहतोय. एक वर श्री वीर हनुमान खारगल्ली वर्सेस श्री गणेश वढाव खुर्द, अर्थात नागाव आणि बामणगाव. पुन्हा एकदा नागाव विभागातील श्री वीर हनुमान खारगल्ली एक बलदंड संघ मात्र पाहतोय आणि श्री गणेश वढाव खुर्द अर्थात बामणगाव विभागातील एक चांगला संघ आहे, उत्तम संघ आहे. साहिल, उत्तम साहिल हा अनेक वेळेला चढाया करत असतो. एक सुंदरशी शरीरयष्टी देखील आपल्याला पाहायला मिळत असते आणि एक गाजलेला खेळाडू म्हणून नक्कीच त्याच्याकडे पाहिलं जातं. तदनंतर होणारा मैदान क्रमांक एक साठी आपण सामना पाहणार आहोत. जय संभोबा वढाव वर्सेस श्री मोर्या नागाव हा एक साठी होईल आणि दोन साठी श्री गणेश तळ वर्सेस श्री गणेश वेलवली हा मैदान क्रमांक दोन साठी होईल. सुंदर असा गणवेश आपण इथे पाहतोय. आता मात्र सनी सुंदर असा गणवेश दोनही संघांकडे पाहतोय. कारण आजकाल कसं आहे, सुरुवातीला आपण पाहायचो आपली गरीब परिस्थिती असायची आपल्या मंडळांची, आपल्या गावांची. आता मात्र आपण कबड्डीसाठी सक्षम झालोय. आर्थिक परिस्थिती ही चांगली प्रत्येक संघाची असते, त्याच्यामुळे सुंदर असा गणवेश असतो. मैदान क्रमांक दोन साठी चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी सामना श्री गणेश तळ वर्सेस श्री गणेश वेलावली. आता मात्र शुभम.
हॅलो, श्री गणेश सालुंके खोपोली यांनी सुद्धा व्यासपीठावर यायचं आहे. गणेश सालुंके.
चला एक वर चालू सामना आपण पाहतोय. श्री वीर हनुमान खारगल्ली श्री गणेश वढाव खुर्द साहिल चढाईसाठी आलाय. चार वर्सेस एक असा सामना मात्र या ठिकाणी खेळला जाणार. तर मैदान क्रमांक दोन वर देखील आपण श्री गणेश वढाव वर्सेस श्री गावदेवी वावे ब या दोन संघांमधील खेळ पाहतोय. या दोन विभागातील खेळ एक चांगली खेळी आपण इथं पाहतोय. अगदी सुरुवातीपासून या सामन्यामध्ये, या स्पर्धेमध्ये खूप चांगला खेळ होत असताना पाहतोय. थर्ड रेडचा ज्या ज्या वेळेला भोंगा वाजत असतो ना त्या त्या वेळेला मात्र एक मात्र एक गुणवत्तापूर्ण खेळ त्याच्याकडे करावाच लागतो. एक जबाबदारी आपल्या खेळाडूवर आलेली, त्या चढाई बहादरावर आलेली ती जबाबदारी असते आणि जबाबदारीला पार पाडणं हे देखील कर्तव्य असतं. आता मात्र साहिल येणार की थांबणार? क्या बात, सुंदर आणि अतिसुंदर मात्र या ठिकाणी पकड आपण पाहिली आणि दोन्हीकडे एक एक गुण मात्र देण्यात आला. एका मोठ्या बलाढ्य साहिलला मात्र अर्थात इथे सुद्धा थर्ड रेड. सुंदर, इकडे आमचा तर इकडे तुमचा, असंच काहीसा खेळ मात्र इथे सुरू आहे. सुंदर. आता मात्र तीन खेळाडू आहेत, सुपर टॅकलसाठी देखील संधी आहे खारगल्ली संघाला. एक उंचपुरा सनी मात्र या ठिकाणी चढाईसाठी गेलाय. मित्रांनो, अनेकांचं योगदान या कबड्डी स्पर्धेसाठी लाभत असताना या ठिकाणी सौरभ घरत नागाव यांचा देखील महत्त्वपूर्ण योगदान या स्पर्धेच्या निमित्तानं लाभलं. आज जो भव्य या ठिकाणी आपण जो सभा सॉरी आपण जे स्टेज पाहतोय, या ठिकाणी व्यासपीठ पाहतोय, हे अर्थातच सौरभजी घरत यांच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं खूप चांगलं कार्य मात्र आपण केलं आणि ह्या क्रीडा स्पर्धांसाठी असलं योगदान खूप महत्त्वाचं असतं. म्हणून कुठेतरी आम्हाला पाय रोवता येतात, पाय उभे ठेवता येतात आणि या स्पर्धा मात्र पार पाडता येतात. पुन्हा एकदा आता दोन वर्सेस एक शुभम सॉरी तीन वर्सेस एक शुभम चढाईसाठी जातोय आणि नक्कीच या ठिकाणी सुपर टॅकलसाठी नामी संधी आपण वीर हनुमान खारगल्ली या संघाला मात्र असताना पाहतोय. एक बहारदार खेळी प्रत्येक मैदानावर होत असताना पाहतोय. तिकडे मात्र वीस तीन असा गुणफलक आहे, म्हणजे वढाव संघाकडे वीस आहे आणि वावे ब या संघाकडे मात्र तीन, म्हणजे एक खूप मोठी आघाडी. या
हरेश गोडे, प्रणित दिलीप पाटील,
लाईटचा खांब मध्येच कुठेतरी हलतोय, आपण काळजी घ्या, लाईटच्या खांबाला हात लावू नका, त्याच्या जवळ पण थांबू नका. पुन्हा एकदा साहिल,
तसेच राजेश टोपले यांचा सुद्धा सन्मान करतोय, त्यांचा सन्मान करतील कुमार पवार.
आता मात्र साहिल येणार की थांबणार, येणार की थांबणार? पुन्हा एकदा साहिल मात्र बाद होतोय. आता सुपर टॅकल देखील त्या ठिकाणी सक्सेस झाला. म्हणजे
आणि आणि आमच्या मंडळाला शिस्तबद्ध संघाचं जे चषक आलेलं आहे ते कुमार स्वयं गणेश सालुंके, तर गणेश सालुंके यांचा सन्मान करतील चेतन पवार.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
सुंदर, कधी इकडे तर कधी इकडे असा आपण गुणफलक या ठिकाणी मैदान क्रमांक एक साठी पाहतोय. मी अगोदरच म्हटलं होतं दोन्ही संघ तुल्यबल आहेत, दोन्ही संघ मजबूत आहे, दोन्ही संघांची ख्याती व्याती खऱ्या अर्थानं आपण पाहतोय. अगदी अलिबाग तालुक्यामध्ये एक चांगले दोन्ही संघ या ठिकाणी आपला खेळ करत असतात. मग बामणगाव पंचकृषी असेल, नागाव असेल, अलिबाग रेवस असेल किंवा शिवसागरगड पंचकृषी असेल, या ठिकाणी त्यांची ख्याती आणि व्याप्ती मात्र वाढलेली आपण नक्कीच अनेक स्पर्धांच्या माध्यमातून पाहतोय. आता मात्र आमच्या प्रेक्षकांना एक चांगली खेळी पहिल्याच फेरीमध्ये या ठिकाणी पाहायला मिळाली. या अगोदर देखील चांगला खेळ त्या ठिकाणी झाला. अटीतटीची लढत सातत्यानं आपण ह्या मैदानावर होत असताना पाहतोय.
आज शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे, त्यांचे आभारी आहोत.
धन्यवाद निनादजी मांजरेकर, आपलं नेहमीच प्रेम आमच्यासाठी असतं म्हणून आपल्याला देखील आम्ही धन्यवाद देणार आहोत. सामना लक्षात घ्या, मैदान क्रमांक एक वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना असेल जय संभोबा वढाव वर्सेस श्री मोरया नागाव आणि मैदान क्रमांक दोन साठी अर्थातच त्या ठिकाणी श्री गणेश तळ वर्सेस श्री गणेश वेलवली या दोन्ही संघांना मात्र तयार राहायचं आहे. खूप सुंदर सामने आपण या ठिकाणी ह्याची ते ह्याची डोळा पाहतोय आणि हे प्रत्यक्ष खऱ्या अर्थानं आपल्याला पाहण्यासाठी संधी दिली ते अर्थात जय हनुमान भादाणे या क्रीडा मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, सर्व खेळाडूंनी, सर्व ग्रामस्थांनी, कारण एकीचं प्रदर्शन, एकीचं उदाहरण आपण नेहमीच भादाणे या ग्रामस्थांच्या वतीनं पाहत असतो. एक छोटंसं गाव आहे, गुण्या गोविंदानं राहणारं गाव आहे, आपण अनेक वेळेला पाहत असतो. एक संस्कारी गाव आहे. अर्थात या ठिकाणी परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले यांच्या माध्यमातून देखील त्यांच्या स्वाध्याय परिवारामध्ये बसणारे अनेक भक्त आहेत. तसेच अर्थात नाना धर्माधिकारी यांच्या देखील सत्संगामध्ये बसणारे, यांच्या देखील परिवारामध्ये बसणारे अनेक या ठिकाणी अर्थात आपण दास पाहत असतो. असं एक संस्कारी गाव म्हणून खऱ्या अर्थानं या ठिकाणी भादाणे गाव आहे आणि नक्कीच आज या ठिकाणी होणारी कबड्डी स्पर्धा एक आदर्श कबड्डी स्पर्धा असली पाहिजे, हे देखील आपण नक्कीच ध्यानात ठेवायचं आहे. आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी आदरणीय प्रणित पाटील खानाव, आदरणीय राजेश टोपले यांच्याकडून अकराशे रुपयांची देणगी मंडळासाठी आलेले आभारी आहोत. राजेश टोपले यांच्याकडून मंडळासाठी अकराशे रुपयांची देणगी आलेली आहे, मंडळ आभारी आहे.
शेवटची पाच मिनिटे, दोन्ही संघ समसमान गुणांवर शेवटची पाच मिनिटे असताना आता मात्र एक गुण मात्र या ठिकाणी टिपल्याचा दावा मात्र केला जातोय सनीच्या माध्यमातून. मैदान क्रमांक दोन साठी चालू सामना होता श्री गणेश वढाव वर्सेस वावे ब. या सामन्यामध्ये श्री गणेश वढाव संघ सतरा गुणांनी विजय झाला. विजय संघाचा अभिनंदन, पराभूत संघाचा देखील आभार. चला मैदान क्रमांक दोन साठी या ठिकाणी श्री गणेश तळ वर्सेस श्री गणेश वेलवली या दोन्ही संघांना मैदान क्रमांक दोनचा ताबा घ्यायचा आहे. लगेच चला, ताबडतोब चला, लगेच आपण मैदानावर चला. मैदान क्रमांक दोन श्री गणेश तळ वर्सेस श्री गणेश वेलवली आपण चला. तर मैदान क्रमांक एक वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना असेल जय संभोबा वडाव वर्सेस श्री मोर्या नागाव, अर्थात मोर्या नागाव वर्सेस जय संभोबा वडाव. आपण मैदान क्रमांक एक साठी तयार राहायचं आहे. प्रत्येक सामना चुरशीचा. पुन्हा एक आदर्श खेळाचा या ठिकाणी नमुना आपण पाहतोय दोन्ही संघाच्या माध्यमातून. साठी श्री गणेश तळ वर्सेस श्री गणेश वेलवली, श्री गणेश तळ श्री गणेश वेलवली मैदान क्रमांक दोन कडे चला. एकही सामना, एकही संघ हजर नाही का? दोन वर एकही संघ हजर नाही का? आता मात्र पुन्हा एकदा साहिल या ठिकाणी चढाईसाठी आला होता, पुन्हा एकदा बाद होतोय. काहीसा सूर मात्र गवसत नाहीये, कारण आक्रमक खेळी, एक चांगलं क्षेत्ररक्षण, एक चांगली व्यूहरचना मध्ये संघ आले नाही तर दोन्ही संघ बाद करून टाका. सर्वस्वी अधिकार. सामनाधिकारी चला, तिथे आपण टायमिंग लावायचं आहे. सामनाधिकारी प्लीज, विनंती आहे. चला तयार राहा. जय हनुमान सहानुभूती वेलटवाडी, दोन्ही संघ आपण देखील तयार राहायचं आहे. तसेच जय हनुमान क्रीडा मंडळ कुतुबाईचा पाडा, श्री गणेश कोठारभाट आपण देखील तयार राहायचं आहे. लक्षात घ्या, मैदान क्रमांक एक वर दोन वर चालू सामना आहे. हा दोन वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी जय हनुमान क्रीडा मंडळ कुतुबाईचा पाडा वर्सेस श्री गणेश कोठारभाट आपण मैदान क्रमांक दोन साठी तयार राहायचं आहे. चालू सामना श्री गणेश तळ वर्सेस श्री गणेश वेल वेलवली हा सामना संपल्यानंतर आणि एक वर जय संभोबा वडाव वर्सेस श्री मोर्या नागाव आपण एक साठी तयार राहायचं आहे. कुठेतरी वेळ काढला जातोय तो खारगली संघाच्या बाजूनं.
हरगली हा संघ नाममात्र तीन गुणांनी आघाडीवर असताना आपण पाहतोय आणि तीन गुणांना मात्र पिछाडीवर असणारा अर्थात वडाव संघ. शेवटची दोन मिनिटं आहेत आणि आता मात्र थर्ड रेड आहे. एक अटीतटीची लढत, मात्र रोमहर्षक खेळ, रोमहर्षक सामना मात्र इथे पाहतोय. खेळाडू येणार की बाहेर पडणार? क्या आता मात्र अधिकचा एक गुण म्हणजे दोन गुण अर्थात वडाव संघाच्या बाजूने मिळाले. यालाच शंभर रुपयांचं बक्षीस आलेलं आहे. सामना संपल्यानंतर वडाव संघ आपण घ्यायचं. म्हणजे मीनाजी आपण यांवरती, मीनाजी मांजरेकर यांवरती प्लीज, या प्लीज. खूप चांगलं प्रोत्साहन अर्थात आपण निनाद यांच्या माध्यमातून पाहतोय. आता मात्र बोनस सुद्धा या ठिकाणी दिला जातो. क्या बात, खेळी मात्र वाढते अर्थात वडाव संघाची. चार वर्सेस एक असा सामना खेळला जातोय आणि पुढील संघ जय संभोबा वडाव वर्सेस श्री श्री मोर्या सॉरी श्री मोर्या नागाव आपण तयार करायचा आहे. आताच्या बोनससाठी सुद्धा शंभर रुपये वडाव संघ आपल्यासाठी. निनाद मांजरेकर, क्या बात आहे. सनी आपल्यासाठी, सौरभ आपल्यासाठी. एकूण बोनससाठी शंभर रुपये देण्यात आलं. शेवटचं मिनिट म्हणजेच लास्ट मिनिट. इकडे मात्र प्रेशर सामना आहे दोन्ही संघांचे, अर्थात हितचिंतकांच्या गळ्याशी आलेला सामना आहे. इथे मात्र पाहतो ओ क्या बात है, दोन रेड सौरभच्या माध्यमातून. सौरभ आपल्यासाठी पुन्हा एकदा अर्थातच या ठिकाणी निनाद मांजरेकर यांकडून शंभर रुपये, अजून एका पकडीसाठी शंभर रुपये, या पकडीसाठी शंभर रुपये. साहिल मात्र चढाईसाठी जातोय. एका बिनधास्त आणि निर्धास्तपणे या ठिकाणी खेळ केला जातोय. साहिल चढाईसाठी गेलाय. शंभर रुपये, दोनशे रुपये, तीनशे रुपये, चारशे रुपये आमच्याकडे जमलेले आहेत वडाव संघ आपल्यासाठी. निनाद मांजरेकर यांच्याकडून मात्र एकूण चारशे रुपयांचं बक्षीस मात्र जमलेलं आहे. सौरभ त्याच्यामध्ये दोनशे रुपये आपले आहे आणि दोनशे रुपये पकडीसाठी आहे. सामना मात्र.